नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला असाल आणि आपला जर अर्ज अप्रूव्हल किंवा मंजूर झालेला असेल तर आजपासून आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, आता आपण म्हणाल की ही बातमी खोटी आहे किंवा आपण खोटी माहिती सांगत आहात, तर मित्रो हो, माहिती खोटी नाही आहे, कुठलीही खोटी बातमी आपल्याला मी देत नाही आहे. तर या ठिकाणी आपल्याच एका सबस्क्रायबरनी त्यांना आलेला मेसेज त्यांनी आपल्याला पाठवलेला आहे. आपण या ठिकाणी मेसेज पाहू शकता. यावरती लिहिलेला आहे, मुख्यमंत्री माझी यल म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मित्रो हो, हळूहळू आपल्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होतील. जर आपलं बँक खातं डीबीटी लिंक असेल तरच आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. मित्रो हो, धाराशिव जिल्ह्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी देखील आपल्या एक्स हँडलवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत त्या लाभार्थ्यांच्या मेसेजचे स्क्रीनशॉट देखील त्यांनी आपल्या एक्स हँडलवरती अशा पद्धतीने दाखवलेले आहेत. तर मित्रो हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जुलै व ऑगस्टचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण देखील या योजनेसाठी पात्र झालेला असाल, आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल आणि आपलं जर बँक खातं डीबीटी म्हणजेच आधार संलग्न असेल तर आपल्या खात्यामध्ये देखील लवकरच सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे जमा होतील. तर मित्रो, ही आनंदाची महत्त्वाची अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.